उद्धव ठाकरेंनी तर ही शक्यता पूर्णपणे झिडकारूनच लावली आहे की युती कोणाशी होऊ शकेल त्या बाबतीत मनसेची तर नाही, पण शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं हे आम्ही त्यांना विचारलं.
मनसेकडून युतीसाठी शिवसेनेला प्रस्ताव आलेला आहे. खरंच ही युती हवी आहे का? शिवसैनिकांना काय वाटतंय? आपण शिवसेनेच्या 194 या शाखेमध्ये आलोय आणि आपण त्यांनाच विचारूया, आपल्याबरोबर समाधान सर्वण करेल. समाधान, सांगू शकाल की मनसेकडून हा प्रस्ताव आलाय, तुमचं काय मत आहे, युती व्हावी का?
आमचं मतपेक्षा उद्धव साहेब जे ठरवतील ते सर्व शिवसैनिकांना मान्य असतं. ते वरिष्ठ आहेत, पक्षप्रमुख आहेत, त्याच्यामुळे ते जे जबाबदारी शिवसैनिकांना देतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. आणि जे कोण आम्हाला भगवा फडकवण्यासाठी जी मदत असेल, जी काय असेल, ते उद्धव साहेब स्वतः ठरवतील आणि शिवसैनिकांना कळवतील.
त्यांनी खरं तर परत यावं, पण दुसरा पक्ष घेऊन नाही, त्यांनी सरळ भगवा झेंडा हातात घेऊन शिवसेना पक्ष प्रवेश करावं आणि खूप शिवसेना हा राज्यामध्ये मोठा पक्ष, महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष होईल याला त्यांनी मदत करावी.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य करून मनसेने यावं?
हो, उद्धव ठाकरे साहेबांचं नेतृत्व मान्य करून हातात भगवा घेऊन ह्या मुंबई शहरामध्ये पुन्हा एकदा भगवा फडकवण्यासाठी त्यांनी या शिवसेनेमध्ये येऊन आपले आम्हाला हे करावं.
की आता लोकांचे बाहेर चर्चा आहे की मनसे सेनेच्या वाढत्या व्यवहार, आम्हाला त्यांचं स्वागत आहे, त्यांनी यावा आणि या भगव्याखाली काम करावा, आमची हीच इच्छा आहे.
जर भगव्याखाली यायला तयार नसेल तर?
भगव्याखाली यायला तयार नसतील तर मग आम्ही उद्धव साहेबांचं स्वप्नच आहे भगवा झेंडा फडकवायचा म्हणून. कोण येतील ते बरोबर, नाही येतील त्यांच्या पण ह्याच्या बरोबर, कारण सर्व शिवसैनिक एवढे पेटलेले आहेत की भगवा फडकवणारच मुंबईवरती.
मनसेने जर साथ द्यायचं सांगितलं तर साथ घ्याल?
आम्ही आमचा भगवा असेल तर जे पक्षप्रमुख ठरवतील तेच आम्ही करणार.
पक्षप्रमुखांचा निर्णय असेल तर हे होते शिवसैनिक ज्यांचं असं म्हणणं आहे, जे कोणी महापालिकेवर भगवा फडकवण्यासाठी मदत करणार असेल ते एकत्र आले सगळं विसरून आणि उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य केलं तर त्यांना नक्कीच स्वीकारलं जाईल. रश्मी पुराणिक, ABP Majha, Mumbai.